ठिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या तेरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अपूर्वाच्या लग्नाची तयारी सुरू असते, त्यामुळे संगीताचे आयोजन केलेले असते आणि आपण पाहतो अंजली ही कौशिक आणि सुवर्णाला बोलते, आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तेव्हा कौशिक बोलतो, मी तुला सांगितलं आहे ना, कानेटकरांना मी निमंत्रण दिलं आहे, ते आल्यानंतर आपण कार्यक्रम घेऊया. तेव्हा अंजली बोलते, परंतु तू हे देखील म्हणालास की त्यांची येण्याची शक्यता खूप कमी आहे. तेव्हा अपूर्वाही मध्ये बोलते, परंतु जोपर्यंत कानेटकर येणार नाही तोपर्यंत हे फंक्शन होणार नाही. आणि तेव्हा अंजली ही रागाने अपूकडे पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो कानेटकरांच्या घरी एक नवीन मुलगी आलेली असते आणि ती घरामध्ये प्रवेश करते. तेव्हा मानसीही खाली येते आणि बोलते, सर्वजण खाली या, हे बघा आपल्या घरी कोण आलं आहे. आणि सर्वजण खाली येतात तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन त्यांना विचारते, तुम्ही सर्वजण एवढे तयार होऊन कुठे जात आहात? आणि ती शशांकला विचारते, शशांक तुझी बायको कुठे आहे? तेव्हा मानसी तिला सांगते, आता शशांकची ती बायको राहिली नाही, त्या दोघा जणांनी घटस्फोट घेतलेला आहे. हे ऐकून तिला देखील आश्चर्याचा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत शशांक आणि अपूर्वा दोघेही आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.